आपल्या गावातील ग्रामपंचायत ही व्यवस्थित कारभार करत नाही, अशा प्रकारची एक सर्वसामान्य तक्रार नागरिकाकडून केली जाते. पण ही तक्रार करताना आपण एक नागरिक म्हणून आपली काही कर्तव्य आहेत याची मात्र जाणीव आपण ठेवत नाही. गावच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपण स्वतः ग्रामपंचायतीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पण प्रश्न येतो की आपण कशा प्रकारे नियंत्रण ठेवणार, तर त्यासाठी आपल्याला ग्रामसभा हे एक साधन किंवा हत्यार आपल्या संविधानाने दिलेले आहे. ही ग्रामसभा वर्षातून चार वेळा होतात. त्यामध्ये पहिली पंधरा ऑगस्ट, त्यानंतर सव्वीस जानेवारी, त्यानंतर एक मे ज्या दिवशी महाराष्ट्र दिन असतो आणि दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती, अशा एकूण चार ग्रामसभा गावामध्ये होतात. ग्रामसभेमध्ये गावातील अठरा वर्ष पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांना समाविष्ट होण्याची संधी दिली जाते. या ठिकाणी आपण ग्रामसभेला प्रश्न विचारू शकतो आणि त्याच्या माध्यमातून त्यांच्यावर नियंत्रण ठेवू शकतो व आपल्या पद्धतीने गावचा विकास हा करू शकतो. चला तर पाहूया या ठिकाणी आपल्याला नेमके कोणते प्रश्न विचारायचे आहेत. या अनुषंगाने आपण काही महत्त्वाचे आठ प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. आपण आहात ग्रामसभा चॅनलवर. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. ग्रामसभा म्हणजे गावातील सर्वसामान्य लोकांचा निर्णय घेण्याचा, हक्क सांगण्याचा आणि विकासावर नियंत्रण ठेवण्याचा एक महत्त्वाचा असा एक मंच आहे किंवा ते एक हत्यार आहे. म्हणून ग्रामसभेत काही प्रश्न नक्कीच विचारले पाहिजेत. हे प्रश्न गावाच्या विकासाशी, निधीच्या वापराशी आणि नागरिकांच्या हक्काशी थेट संबंधित असायला हवेत. चला तर पाहूया असे काही महत्त्वाचे प्रश्न. यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे आर्थिक, म्हणजे ग्रामपंचायतीला येणाऱ्या निधीविषयी प्रश्न. म्हणजे या ठिकाणी काय प्रश्न निर्माण होतात, तर ग्रामपंचायतीला शासनाकडून किती निधी मिळाला, तो निधी कोणत्या कामासाठी खर्च करण्यात आला, ज्या कामासाठी खर्च करण्यात आला ती कामे पूर्ण झाली आहेत का, जर पूर्ण झाली नसतील तर ती का अपूर्ण आहेत, त्याचबरोबर खर्चाची नोंद व हिशोब ग्रामपंचायत कार्यालयात उपलब्ध आहे का आणि मागील वर्षातील निधी वापराचा अहवाल ग्रामसभेमध्ये मांडला आहे का. हे प्रश्न आर्थिकदृष्ट्या हे आर्थिक प्रश्न आपण ग्रामपंचायतीला ग्रामसभेमध्ये विचारू शकतो. त्यानंतर प्रश्न विचारायचा दुसरा मुद्दा म्हणजे विकास कामाबाबत प्रश्न, म्हणजे गावातील रस्ते, पाणी पुरवठा, गटार, वीज, आरोग्य केंद्र यासारख्या कामांची सद्यस्थिती काय आहे, ज्या कामांना मंजुरी मिळाली आहे ती कामे पूर्ण झाली आहेत का, जर कामे पूर्ण झाली नसतील तर का झाली नाहीत याबद्दल आपण चौकशी केली पाहिजे. त्याचबरोबर जी कामे चालू आहेत त्या कामांची गुणवत्ता व गती समाधानकारक आहे का याचे उत्तर आपण प्रश्न विचारून घेतले पाहिजे. असे अन्य प्रश्न आपण विकास कामाबाबत ग्रामसभेमध्ये विचारले पाहिजेत. त्यानंतर प्रश्न येतो शैक्षणिक व सामाजिक प्रश्न, म्हणजे गावातील शाळेत शिक्षकांची संख्या पुरेशी आहे का, शाळेतील मुलांची उपस्थिती व शिक्षणाची गुणवत्ता काय आहे, शाळेत शौचालय, पाणी, वीज, संगणक किंवा इतर सुविधा उपलब्ध आहेत का, नसतील तर त्या उपलब्ध करून देण्यासाठी आपल्याला काय करायला हवे या अनुषंगाने आपण ग्रामपंचायतीला प्रश्न विचारले पाहिजेत.
त्यानंतर चौथा मुद्दा म्हणजे शेतकरी व शेतीविषयक प्रश्न. म्हणजे गावातील किती नागरिकांनी पीक विमा योजनेत सहभाग घेतला आहे किंवा किती शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी अर्ज केला आहे. खते, बियाणे, कीटकनाशके याबाबत शासनाची मदत गावामध्ये मिळाली आहे का? सिंचनाची सोय सिंचनाची सोय व्यवस्थित आहे का? या अनुषंगाने आपण प्रश्न विचारले पाहिजेत. त्यानंतर पाचवा मुद्दा म्हणजे महिला व ग व गटाबाबत प्रश्न. महिला बचत गटांना गावातील महिला बचत गटांना किती अनुदान किंवा कर्ज मिळाले आहे? अंगण अंगणवाडीतील मुलांना आहार योग्य प्रमाणात व गुणवत्तापूर्ण मिळतो का, याचाही प्रश्न आपण उपस्थित केला पाहिजे. त्याचबरोबर महिलांसाठी रोजगार निर्मितीच्या योजना आपण गावामध्ये अंमलात आणल्या आहेत का? आणल्या असतील तर किती महिलांना रोजगार उपलब्ध झाला आहे, याबद्दल आपण प्रश्न विचारला पाहिजे. त्यानंतर मुद्दा येतो आरोग्य व स्वच्छतेबाबत प्रश्न. म्हणजे आपल्या गावातील प्राथमिक आरोग्य केंद्र, डॉक्टर व औषधांची उपलब्धता पुरेशी प्रमाणात आहे का? गावात नेहमी स्वच्छता होते का? कचरा व्यवस्थापन कशा प्रकारे केले जाते? जलशुद्धीकरणाची व्यवस्था ग्रामपंचायतीने काय केली आहे, याबद्दल आपण प्रश्न विचारले पाहिजेत. त्यानंतर प्रश्न येतो रोजगार व योजनाविषयी प्रश्न. म्हणजे मनरेगा अंतर्गत गावातील किती लोकांना रोजगार मिळाला आहे आणि रोजगार मिळाल्यानंतर त्यांची मजुरी त्यांच्या खात्यावर जमा झाली आहे का, याबद्दल प्रश्न विचारला पाहिजे. त्याचबरोबर शासनाच्या विविध योजनांचा लाभ गावातील किती लोकांना मिळाला आहे, अजून कोणत्या योजना आहेत की ज्या गावामध्ये राबवता येतील, या अनुषंगाने आपण प्रश्न उपस्थित केला पाहिजे. त्याचबरोबर गावातील बेरोजगार युवकांना मार्गदर्शन आणि कर्ज सुविधा कशा प्रकारे मिळेल किंवा शासनाची काही योजना आहे का, यासंबंधी प्रश्न विचारून ग्रामपंचायत त्याबद्दल काय निर्णय घेणार आहे किंवा त्या अनुषंगाने काय पावले उचलणार आहे, याबद्दल आपण प्रश्न उपस्थित केला पाहिजे. त्यानंतर आठवा मुद्दा येतो पारदर्शक संबंधी प्रश्न. म्हणजे ग्रामपंचायतीमधील म्हणजे ग्रामपंचायतमधील कार्य ग्रामपंचायतमधील कार्यभार, ग्रामपंचायतीतील कार्यालयातील कामकाज पारदर्शक पद्धतीने केले जाते का? कामांच्या निविदा कामांच्या निविदा प्रक्रिया योग्यरित्या भरल्या जातात का किंवा पार पाडल्या जातात का? ग्रामपंचायती नोटिसा आणि निर्णय लोकांसमोर लावले जातात का? इत्यादी अनेक प्रश्न आपण ग्रामपंचायतीला विचारू शकतो आणि त्याच्या माध्यमातून आपण ग्रामपंचायत नियंत्रण ठेवू शकतो. हे काही महत्त्वाचे आठ प्रश्न आहेत जे प्रत्येकाने किंवा प्रत्येक नागरिकांनी, ज्या नागरिकाला गावाच्या विकासाची तळमळ आहे, त्यांनी ह्या ग्रामसभेमध्ये त्यांनी ग्रामसभेमध्ये हे आठ प्रश्न किंवा ह्या आठ मुद्द्याच्या अनुषंगाने प्रश्न उपस्थित केले पाहिजेत. आपण जर ग्रामपंचायतीला अशा प्रकारे ग्रामसभेमध्ये प्रश्न विचारण्यास सुरुवात केल्यानंतर ग्रामपंचायत ही पूर्णपणे पारदर्शकपणे कारभार पाहण्याचा विचार करेल किंवा त्या दृष्टीने पावले उचलेल आणि खऱ्या अर्थानं गावाचा विकास होईल.